Archana रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे सोया खिमा. आता रेसिपीला सुरुवात करू. हे 2 वाट्या सोयाबीन घेतलेली. सोयाबीन पाण्यात भिजत घातली 15 ते 20 मिनटं. मग आपली सोयाबीन चांगली भिजलेली आणि चांगली फुगलेली. आता आपण चांगल्या हाताने पिळून घेणार, त्याला पाणी काढून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आणि मिक्सरमधनं आपण फिरून घेणार. तर मिक्सर चालू केलं की असं एक लगत चालू करायचं नाही, असं थोडं चालू बंद चालू बंद करायचं. मग आपलं असं खिमा करून घ्यायचा आहे. 2 चमचे तेल टाकलेले, त्यात एक छोटा चमचा जिरा, जिरे फुलले की 3 कांदे घेतलेले आहेत. कांदा भरपूर टाकायचा खिम्यामध्ये, मग खायला खूप छान लागतं. मग हे कांदा थोडासाच परतून घ्यायचा. थोडा परतला की आपण त्याच्यामध्ये 2 हिरवी मिरची अशा उभ्या कापून घेतलेले तर आणि अर्धी वाटी वाटाणा, हे ताजे वाटाणा आहे, फ्रोझरचं नाही आहे. मग आता चांगलं मिक्स करून घ्यायचं त्यामध्ये. आणि अद्रक लसूण पेस्ट 1 चमचा टाकणार तर मग हे कांदा आणि वाटाणा आपलं चांगलं फ्राय होतं आहे. कांदा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आणि वाटाणा पण त्यामध्ये चांगलं आपलं वाफरलं जातं आहे. मग आता आपले कांदा आणि वाटाणा चांगला परतून झालेला आहे, वाटाणा पण चांगला मऊ झाला आहे आपला. आणि त्यामध्ये बारीक आपल्याला एक टोमॅटो टाकायचा आणि ते पण चांगलं असं हलवून घ्यायचं आणि मीठ टाकणार आपण त्यावर. मीठ टाकलं म्हणजे आपला टोमॅटो चांगला मॅश होते. मग ते मीठ मिक्स करायचं चांगलं. त्यामध्ये मीठ मिक्स केलं की 1 ते 2 मिनटासाठी आपण झाकून ठेवायचं बारीक गॅसवरती, म्हणजे आपला टोमॅटो चांगला मॅश होतो आहे. मग आपला टोमॅटो चांगला मॅश झाला. आता आपण हलवून घ्यायचं त्याला आणि मसाले टाकला आपण पावडर मसाल्यामध्ये. हे एक चमचा तिखट मिरची पावडर आहे, छोटा चमचा गरम मसाला, 1 चमचा धन्या पावडर आणि थोडीशी हळद. मग याचं पूर्ण पावडर मसाले एकत्र मिक्स करून घेऊ आपण. मसाले टाकताना गॅस लो तर मिडियमच करायचा, मोठा गॅस नाही ठेवायचा, मसाले जळतात. आणि पाणी टाकलेले मी एक वाटी पाणी टाकले म्हणजे आपला खिमा पण चांगला शिजतो आणि खिमा जरा असा सुक्का नसतंय, थोडा रपरपीत केला म्हणजे खायला खूप छान लागतं पावासोबत. सोयाबीन आपण मिक्सरमधनं फिरून घेतलेली ते आपण टाकून घेऊ ह्याच्यामध्ये. मिक्सरमधनं नाही फिरलं चॉपरमधनं केलं तरी होतं आहे. बघा ते पूर्ण मसाला आणि सोयाबीन पूर्ण असं एकत्र करून घ्यायचं आपण. आता हे आपलं पूर्ण एकत्र चांगलं झालं की आपण त्यावर झाकण ठेवणार आहेत. 7 ते 8 मिनटं लो गॅसवरती चांगलं शिजून द्यायचं आपल्या त्याला. मग आपली सोयाबीन आणि वाटाणा चांगला शिजतंय. मग आपले सोयाबीन आणि वाटाणा चांगला शिजलेला आहे. आता आपला खिमा तयार झालेला आहे. आता आपण त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकू. कोथिंबीर टाकून पण सगळं असं एकत्र करून घ्यायचं.
आता आपला खिमा तयार झालेला आहे, आपण आता काढून घेऊ. आणि खिमा पावासोबत खायलाच खूप छान लागत आहे. आता आपण पाव गरम करून घेणार आहे. तर तवा ठेवला आहे, तव्यामध्ये 1 चमचा बटर टाकले. बटर आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. थोडीशी मिरची पावडर टाकायची आणि थोडी कोथिंबीर. ते पूर्ण असं सगळं एकत्र करून असं पसरून घ्यायचं थोडंसं. आपल्या त्यावरती पाव ठेवायचे, म्हणजे सगळ्या पावाला आपल्या लागत आहे. आणि चांगले पाव गरम करून घ्यायचे, नाहीतर आपल्याला थोडासा खिमा टाकून पण असे पाव गरम करून घेतले तरी चालतं. मग आपले असे चांगले पाव गरम करून घ्यायचे. मग आपला खिमा पाव तयार झालेला आहे. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.